Hello students, good morning everyone. Janata high school व ज्युनियर कॉलेज शिरोळच्या इयत्ता पाचवीच्या वर्गात मी सौ एस पाटील तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आजचा आपला विषय असणार आहे मराठी. तर आज बघा, आपण एका नवीन पाठाला सुरुवात करतोय. पाठाचं नाव आहे कारागिरी, पाठ क्रमांक 18. आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये पान नंबर 51वरती हा तुम्हाला पाठ बघायला मिळणार आहे. कारागिरी म्हणजेच काय? कलाकुसर. हातात जी आपल्या कला असते त्याला कारागिरी असं म्हणतात. ओके, बघा, मला आठवतं लहानपणी मी नेहमी आमच्या आजोळघरच्या शेजारच्या कुंभारवाड्यात जायची. लेखिका काय म्हणतात बघा, त्या लहान असताना आजोळघरी, आजोळघर म्हणजे काय? आपल्या मामाचं गाव, कुंभारवाड्यात जायच्या. आपल्या इथं सुद्धा असतो बघा कुंभारवाडा. तिथं एका फिरत्या चाकावर मातीचा गोळा ठेवला की कुंभाराच्या हाताच्या चपळाईनं लहान मोठी मातीची भांडी तयार व्हायची. फार गंमत वाटायची बघताना. बरोबर आहे, तुम्ही सुद्धा बघितलं असेल की चिखलाचा गोळा कुंभार काय करतो, एका लाकडी चाकावर ठेवतो आणि ते चाक फिरत असतं आणि त्या चिखलाच्या गोळ्याला आकार देऊन वेगवेगळ्या प्रकारची भांडी तयार करण्याचं काम कोण करतो? कुंभार करतो. आमच्या घरी त्यावेळी मातीचीच भांडी असायची. स्वयंपाकाला मोगा, डेरा, घट, तरळ, टिंगाणी, गाडगी असलं हरघडी लागणारं काय काय असायचं. लेखिका म्हणते त्यावेळेला आमच्या घरी मातीचीच भांडी असायची. बरोबर, पूर्वी कसं मातीचीच भांडी वापरली जायची. कोणती कोणती ती भांडी? ही भांड्यांची नावं आहेत बघा. मोगा, डेरा, घट, तरळ, टिंगाणी, गाडगी अशी काय असायची ही भांडी की जी स्वयंपाकघरामध्ये नेहमी लागायची. पुढं बघा, शेगड्या चुली पण मातीच्याच बनायच्या. खेळातले बुंडुकली, पुजायला बैल पण, गणपती, मुखवटे, नक्षीची कमान असलं बरंचसं तिथं तयार व्हायचं. अजूनसुद्धा आपण बघा खेळायला बुंडुकली घेतो, मातीचीच असतात. बैलसुद्धा आपण पुजायला घेतो, नागोबे घेतो नागपंचमीला, गणेश चतुर्थीला आपण गणपती घेतो, गौरीचे मुखवटे असतात, हे सगळे मातीचेच असतात. आणि ह्या सगळ्या वस्तू कुठं तयार होतात सांगा? कुंभारवाड्यात तयार होतात. पुढं बघा, कुंभार हा निर्मितीचा धनी. बघा, कुंभाराला काय म्हटले लेखिकेनं? निर्मितीचा धनी. म्हणजे नवीन निर्मिती कोण करत असतो? कुंभार करत असतो. त्याचीही कलाकुसर जन्मोजन्मीची, पिढ्यानपिढ्यांची, हरघडी लागणारी, धार्मिक कार्यासाठी उपयोगी पडणारी. आमच्या घरी आजी आजोबांचा हात या कामी थोडाफार बसलेला. नागपंचमीला ते चिखलाचा नाग तयार करून ताटलीत मांडायचे. बेंद्राला बैल तयार करून फळकुटावर ठेवायचे. लई गंमत. तर बघा, बेंद्राला आपण सुद्धा कसले बैल तयार करतो? मातीचेच बैल घेतो आपण. हां, तर हे सगळे लेखिकेच्या घरी काय व्हायचं? तिच्या आजी आजोबा तयार करायचे. पुढं बघा, वडील माणसांच्या हाताखाली असल्यावर मग कधीमधी आमचा पण हात कोणतं तरी एक काम करायला वळवळायचा. आमच्या शेजारी जिनगराचं घर. तिथं पातळ गुलाबी रंगी चुरमुऱ्या कागदात गुंडाळलेली सोनेरी नक्षीतला अन झिगानं चकाकतेल्या शेंडीचा नारळ तयार झाला की बघताना तहानभूक हरपून जायची. जिनगराच्या घरात कोणत्या वस्तू तयार होतात? शोच्या. आपण ते लग्नात लागणारं तोरण किंवा नारळ असतो बघा असा, ह्या अशा शोभेच्या वस्तू असतात, पोपट वगैरे, ते सगळे जिनगराच्या घरी तयार होतात. तर लेखिका काय म्हणतात की ते सगळं बघितलं ना, तो नारळ चकचक त्याला तहानभूक हरपून जाणे. तहानभूक हरपून जाणे म्हणजे काय? अगदी आपण ती वस्तू बघून स्वतःला विसरून जाणे. लाकडी चौकोनातल्या काड्यांनी जुळवलेली दारावरची झगमगती तोरणं आणि लग्नाच्या वरातीतल्या नक्षत्रमाला पाहिल्या म्हणजे तासन तास बघत राहावंसं वाटायचं. होय, आपण सुद्धा जी तोरणं लावतो आता लग्नात वगैरे बघा, कागदाचीच तयार केलेली असतात, तो झगमगत असतो म्हणजे चमकत असतो. जिनगराचा मामा लई कसबी माणूस. पाळण्यावरच्या खेळण्यांसाठी राघू मैना तर अशा तयार करायचा की खऱ्या खोट्यातली फसगत व्हावी. हे राघू मैना पूर्वी बघा पाळण्यावर, लहान बाळाच्या पाळण्यावरती बांधलं जायचं खेळणं, हे ते सुद्धा कोण तयार करायचं? जिनगराचं. जिनगरच तयार करायचा आणि ते असं तयार करायचा, लेखिका म्हणते की ते खरं आहे की खोटं आहे हे लक्षात यायचं नाही. खेळण्यावर चमचमणाऱ्या चंद्रचांदण्यांची शोभा तर अशी भुलवणारी की काय सांगावं. खेळणी तयार करायला बुरडाघरच्या कामट्या आणाव्या लागायच्या. कामट्या त्या कुठं मिळायच्या? बुरडाघरी. बुरडाकडे काय काय तयार होतं? आपण ज्या टोपल्या, दुरड्या, सुपं घेतो की नाही, ते सगळं बुरुड तयार करतात, लक्षात घ्या. त्या निमित्तानं बुरुड गल्लीला गेलं की तिथल्या रवळ्या, सुपं, करंड्या, चाळण्या, परड्या, टोपल्या, पेट्या, पाळणे, चटया, खुर्च्या, टेबलं बघण्याजोगी असायची. बघा, बुरडाकडं सगळं वेताचं काम, असं बांबूपासून वेतापासून तयार केलेलं. फुलाची परडी असेल, मग सूप असेल, टोपली असेल, दुरडी असेल, ह्या सगळ्या गोष्टी कुठं तयार व्हायच्या? तर बुरडाघरी तयार व्हायच्या. एकेकाचा हात या कामी असा सरावलेला असायचा की पाहणाऱ्यानं वाहवा मांडलीच पाहिजे. सगळं कसं मजबूत अन देखणं, जाडं भरडं नाही. फुलं वेचण्यासाठी बुरडाघरची परडी आमच्या हातात अशी नखऱ्यानं तोरा मारायची की गावातल्यांनी विचारावं कुठून आणली आहे. लेखिका म्हणते की बुरडाघरची ही जी टोपली असते बघा, ही जी टोपली असते, जी फुलं गोळा करायला आपण घेतो, आपल्याकडे सुद्धा असते बऱ्याच जणांच्याकडं, तर ती जर बघितली तर प्रत्येकानं विचारावं की कुठून आणली, इतकी सुंदर कलाकुसर केलेली असायची. ओके, इथंपर्यंत तुमच्या पाठ लक्षात आला बाळांनो? ठीक आहे, आपण आज या ठिकाणी थांबतोय, पण तुम्ही काय करायचं आहे, हा शिकवलेला भाग व्यवस्थित वाचायचा आहे, यावरचे जोडाक्षर असणारे शब्द लिहायचे आहेत आणि हाच तुमचा आजचा घरचा अभ्यास असणार आहे. Thank you friends.